तुम्ही रेल्वेनं प्रवास करताना तुमचं आरक्षित तिकीट असेल आणि ते वेटिंगवर असतं तर प्रवासाच्या काही तास आधीपर्यंत तिकीट कन्फर्म होणार की नाही हे तुम्हाला कळत नाही. प्रवाशांची हीच समस्या दूर करण्यासाठी रेल्वे एक पाऊल उचलणार आहे. रेल्वेतील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार रेल्वेचा वेटलिस्ट चार्ट आता चार तासांऐवजी एक दिवसाआधी तयार करण्याची योजना आहे. यामुळे रेल्वे तिकीट बुकिंगमध्ये पारदर्शकता येईल असा विश्वास व्यक्त केला जातोय. सहा जूनपासून बिकानेर रेल्वे विभागात हा प्रयोग सुरू करण्यात आलाय आणि यानंतर देशाच्या विविध भागांमध्ये हा प्रयोग राबवला जाईल. विशेषतः दिल्ली ते उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगालमध्ये जिथं वर्षभर वेटिंग लिस्ट अधिक असते तिथं हा प्रयोग राबवला जाणार आहे. यासोबतच बिहार, उत्तर प्रदेशातून महाराष्ट्र आणि गुजरातकडे जाणाऱ्या रेल्वेच्या तिकिटासाठी प्रचंड चढाओढ असते. तसंच दिल्ली मुंबई मार्गावरील रेल्वे तिकिटासाठीही प्रचंड कसरत करावी लागते. अशा सर्व ठिकाणी चोवीस तास आधी वेटलिस्ट चार्ट तयार करण्यात येणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळे प्रवाशांचा रेल्वे प्रवास सुखकर होणार आहे. तर कशा प्रकारे संपूर्ण प्रक्रिया राबवली जाईल पाहूया. चार तासांऐवजी एक दिवस आधीच तयार होणार वेटलिस्ट चार्ट. वेटिंग लिस्ट जास्त त्या रेल्वेसाठी हा प्रयोग राबवला जाईल. सध्या सहा जूनपासून बिकानेर विभागात प्रयोग सुरू आहे. लवकरच देशातील अन्य भागातही हा प्रयोग राबवला जाईल. दिल्ली ते उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगालमध्ये देखील हा प्रयोग राबवण्याची शक्यता आहे. बिहार, उत्तर प्रदेश ते महाराष्ट्र, गुजरात तिकिटासाठी वेटिंग अधिक असतं. दिल्ली मुंबई मार्गावर काही गाड्यांमध्ये कन्फर्म तिकिटाची समस्या निर्माण होते आणि त्याच अनुषंगानं हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे.